दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शाळेबाहेरच मृत्यू झालेला आहे. ही धक्कादायक घटना कामारेड्डी जिल्ह्यात गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली. शाळेत चालत जात असताना ती गेटवर गेली, परंतु गेटवर जाताच तिचा मृत्यू झालेला आहे. अवघ्या 16व्या वर्षात तिचा मृत्यू झाल्याने अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केली जात आहे. तेलंगणाच्या कामारेड्डी जिल्ह्यातील एका गावात ती राहत होती. मिळालेल्या माहितीनुसार श्रीनिधी ही सकाळी शाळेत जात होती. शाळेत जात असताना तिच्या अचानक छातीत दुखू लागलं. तिला थोडा वेळ अस्वस्थ वाटू लागलं. छातीत कळ आल्यानंतर ती क्षणात खाली कोसळली. खाली कोसळल्यानंतर शाळेतील एका शिक्षकाने तिला पाहिलं. तिला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी तिची तपासणी केली आणि प्राथमिक उपचार दिले, परंतु तिने प्रतिसाद न दिल्यामुळे तिला दुसऱ्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. दुसऱ्या रुग्णालयात श्रीनिधीचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याचं घोषित केलं. श्रीनिधीचा मृत्यू झाल्यानंतर परिसरातील अनेकांना धक्काच बसला. श्रीनिधीसारख्या लहान मुलीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्यानं अनेकांनी शोक व्यक्त केलेला आहे. तसेच शाळेतील आणि विद्यार्थिनींनी श्रीनिधीच्या निधनानंतर शोक व्यक्त केलेला आहे.